हॅलो फ्रेंड, कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर आता ना राशन भरून आणलेलं मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच आहे. मी आत्ता 1-2 दिवसापूर्वी तो व्हिडिओ शेअर केला होता, पण वेळेअभावी काय मला राशन भरणं झालं नाही, कारण कामं खूप असतात माझ्यासुद्धा मागे. आणि मग हे झाकणं वगैरे घासायचे होते आणि थोडंफार होतं त्या भरण्यांमध्ये, म्हणून म्हटलं थांबूयात आपण 1-2 दिवस. तर डाळी वगैरे होत्या आणि थोडेसे पापड बिपडवरती जे काय म्हणजे लागणारे होते ते काढून ठेवलेले होते ना. आणि हे जे आता ओतलेले पापड आहेत तर ते मी रिलायन्स स्मार्टमधून आणलेले होते. म्हणजे तेव्हा आम्ही गेलो होतो ना, म्हणजे बरेच म्हणजे 1-2 महिने झालं, 2 महिन्यापूर्वी गेलो होतो आम्ही, तेव्हा मी ते पापड घेतलेले होते. तर तेच पापड आम्हाला किती दिवस गेलेले आहेत, म्हणजे ते पापड तळले की खूप फुगतात, त्यामुळे मग मी आता एखाद्या दिवशी तळले ना की ते दाखवल तुम्हाला. तर आता इथे राशन वगैरे भरून घेते, भरण्या वगैरे पुसून झाल्यात. आणि झाकणं ते झाकणांचा कलर काय आहे तो थोडासा असा ब्लॅक कलर असल्यासारखा आहे आणि त्याला कसं थोडीशी बी हे झाली की लगेचच असं धूळ वाटते, धूळ तेलकट दिसतं, ते तेलकटावर धूळ बसल्यासारखं दिसतं. तर आता इथं जे छोटं थोडं थोडं सामान होतं ना ते छोट्या छोट्या बरण्यांमध्ये काढून घेतलेलं आहे. जसं की आता शेंगदाणे ओतून घेतलेले आहेत मी छोट्या बरणीमध्ये, आणि आता ह्या मोठ्या भरण्यांमध्ये डाळी वगैरे, म्हणजे ती 3 साईजच्या भरण्या आहेत ना आपल्याकडे ह्या, तर म्हणजे मिडल साईजची भरणी आहे ना तिच्यामध्ये मी हे डाळी ओतून घेते. तर आता डाळी ओतायला सुरुवात केलेलं आहे. तर फ्रेंड, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का? आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जे कोणी नवीन ताई दादा असतील त्यांच्यासाठी खास करून, कारण त्यांचं एक एक म्हणजे त्यांनी जे सबस्क्राईब एक जरी केलं तरी माझ्यासाठी खूप सारं मोटिवेशन देऊन जातं. आणि म्हणजे कसं आपल्याला एक जरी सबस्क्रायबर वाढला की आपण काय म्हणतो की नाही नाही आता माझ्या चॅनल म्हणजे थोडीफार का होईना ग्रोथ होत चालली आहे, वाढत चालले आहेत माझे सबस्क्रायबर. आणि मग तो एक सबस्क्रायबर जरी वाढला ना एका व्हिडिओ मागं तरी म्हणजे असं म्हणजे खूप म्हणजे एकदम असं मोटिवेट झाल्यासारखं होतं आणि दुसरा व्हिडिओ बनवण्यासाठी खूप सारं म्हणजे एनर्जी येते. म्हणजे ते काय होतं काय माहिती, आपोआपच एनर्जी येते. आणि एक कुठेतरी माणसाला अपेक्षा असते की चला आपल्याला आज एक वाढला, उद्याच्या व्हिडिओमध्ये आपल्याला कदाचित 2ही वाढू शकतात किंवा 4ही किंवा 5ही वाढू शकतात. अशा अपेक्षेने खरं तर आणि मी तरी करते ह्या ह्याच्याने, तर तुम्हीसुद्धा मला सपोर्ट करा. तर आता इथे माझं भरायचं चाललेलं आहे, रवा वगैरे भरलेला आहे. आणि ह्या कॅरी बॅगा वगैरे मी अशा म्हणजे हे म्हणजे ठेवते घरामध्ये. म्हणजे जसं की आता हे आपला ओला कचरा, सुका कचरा असतो ना, म्हणजे बाकी तर काय आपण हे यूज होत नाहीत हे कशा कुठल्याच गोष्टीला. आणि जर का होत असतील तुम्ही काय करत असाल ह्याचं वेगळं काही, तर मला कॉमेंट करून सांगा किंवा तुम्ही कमेंटमध्ये सांगा की तुम्ही ह्याच्याबद्दल एखादा व्हिडिओ वगैरे शेअर केलेला आहे, तर मी तो तुमचा व्हिडिओ जाऊन बघेल आणि यूजफुल असेल तर नक्कीच मग मी ते फॉलोसुद्धा करेल. आणि हे इथं ना मी माझ्या आईने हे मला आत्ताच 2-3 दिवसापूर्वी मी आईकडे गेले होते तेव्हा हे तांब्याचं म्हणजे जे मोठंवालं आहे ना ते, आणि हे छोटंवालं आमचं घरचंच होतं, म्हणजे ह्यांनी घेतलेलं. तर आता इथं मग हे घासून वगैरे घेतलेलं होतं आणि कालचं ते सामान वगैरे लावायचं तसंच राहिलं होतं. तर आता इथं सामान वगैरे मी हे लावून घेतले. तर कसं वाटते ते सामान वगैरे लावलेलं, तर तुम्ही मला ते कॉमेंट करून सांगा बरं का. कारण ह्याच्यासाठी माझ्या मिस्टरांनी ना खूप रात्री उशिरापर्यंत जागून हे म्हणजे तिथे बसवलेलं आहे. आणि ह्या भरण्यानं कोपऱ्यात गेल्या होत्या. मी काय म्हटलं की त्या भरण्या काढूयात आपण आणि ग्लास वगैरे आहेत ना त्या कोपऱ्याच्या बाजूला ठेवूया आणि बाकीचं मग हे भरण्या जे आहेत त्या समोरच्या फ्रंटच्या बाजूला ठेवूया, कारण मग ते छान वाटतं ना, म्हणजे तसं असं मला तरी छान वाटते. तुम्हाला कसं वाटतं कॉमेंट करून सांगा. आणि तुमचेही काय सजेशन असतील ते सुद्धा तुम्ही कॉमेंट करून सांगू शकता, कारण मलासुद्धा म्हणजे तुमच्या कॉमेंटमुळं काही माझ्या व्हिडिओला अजून काही हे करायची हे मदत होऊ शकते का, ते सुद्धा मग मी हे करेल. आणि हे शेजारी इथं किचन ओट्यावर ते रेशनच्या म्हणजे काय काय जे सामान भरलं ते भरून ठेवलेलं आणि जे काय शिल्लक आहे ते आता मोठ्या डब्यामध्ये टाकते. आणि आता इकडंसुद्धा लावून झाल्या भरण्या वगैरे. आणि सोबतच शेजारी एक आर्टिफिशियल हे घेतलेलं होतं मी प्लॅन्ट, तर म्हणजे ते सुद्धा मी मिशोवरून मागवलं होतं आणि हे सुद्धा मी मिशोवरून मागवलेलं आहे. तर आता हे कसं आता मी हे इथे कसं डिझाईन करू तेच चाललेलं आहे माझं. तर आता इथं बघते मी आता कसं कुठं काय ठेवायचं ते. आता पुढं पुढं तुम्हाला दिसेलच मी काय काय कुठं कुठं करते ते. हो, आणि मी हे जे काय ठेवलं ते बरोबर ठेवलं आहे का, आणि नसेल ठेवलं किंवा कोणाला काय आवडलं नसेल तर, किंवा मग तुमचं काय वेगळं ह्याच्यावर मत असेल तर ते सुद्धा तुम्ही सांगू शकता. तर आता इथे मी छान अशी हे पुसून घेते फळी, कारण काल धूळ उडली होती. कालही पुसलं होतं पण आजही पुसून घेते, म्हणजे मग आपल्यालासुद्धा म्हणजे मग एकदा हे झाल्याच्यानंतर हे. आणि हे ना बँक ऑफ बडोदाचे कप आहेत तिथे ना आता ते त्या कपांची स्टोरी मी नंतर सांगेल. तर आता सध्या तरी हे हे आपण बघूया कसे मी तिथं मांडते वगैरे. तर हे कप्स वगैरे आहेत बरं का. हे सगळे हे दोन, एक सायलीच्या बड्डेला आणि एक मी तिच्या पप्पासाठी घेतलेला होता आणि हे दोन बँक ऑफ बडोदाचे. तर म्हणलं हे सगळे कप्स वगैरे इथे मांडून घ्यावे, म्हणजे जेणेकरून छानही दिसेल. आणि एका कपामध्ये मी ते आर्टिफिशियल एक प्लांट ठेवलेला आहे. हो, आणि इथे ना मी भरण्यांमध्ये लावलेले असे म्हणजे काचेच्या ज्या भरण्या होत्या ना माझ्याकडं, त्या भरण्यानं आता काही यूज होत नव्हता म्हणून मी त्याला बरेच दिवस झालं आणि त्याचे झाकणं पण वरचे म्हणजे माझ्याकडून असं म्हणजे वरून पडलं की फुटलं असं काहीतरी झालं माझ्यासोबत. त्यामुळं मग असं ठरवलं की त्याच्यामध्ये आपण अशा रिअलवाले प्लांट, मनी प्लांट लावावे. आणि सोबतच इथं किचनवर तुम्हाला वांगे वगैरे दिसत असतील तर आज वांग्याचं भरीत करायचं होतं म्हणून वांग्याचं भरतासाठी वांगे काढले होते. तर इथं ठेवायचा विचार करते मी. तर बघा तुम्ही कसं दिसतंय ते. आणि हे दोन आहेत ना, ही एक मला असं वाटतंय की ही बॉटल होती तर त्या बॉटलीमध्ये आणि हे सुद्धा केचपच्या वगैरे बॉटल्या होत्या. तर मग त्या बॉटल्या कशा फेकून द्यायच्या म्हणून मी त्याचा हा असा यूज केलेला आहे. तर कसा वाटतोय कशी वाटते माझी आयडिया ते खरंच तुम्ही मला सजेशनमध्ये सांगा. आणि चला आता या आपण वांगे भाजायला ठेवूया. माझ्याकडं वांगे भाजायची जाळी तरी काही नाही आहे, पण मग मी डायरेक्ट अशी गॅसवर भाजत असते. हो, ते तुम्ही म्हणाल की नाही का, तर तुम्ही जे विचार करताय ते बरोबरच आहे. कारण ह्या गोष्टी डायरेक्ट असं गॅसवरती भाजलं नाही पाहिजे वांगं वगैरे, म्हणजे त्याचा का बॉडीला आपल्या साईड इफेक्ट होतो किंवा मग काय अजून तुम्हाला ह्याच्यावरती काय अजून माहिती असेल तर ते सुद्धा मला सजेशन करा. मी लवकरच जाळी घेण्याचा प्रयत्न करीन, कारण आपल्याला नुसते वांगेच नाही तर आपण पापड वगैरे पण कधीतरी भाजतो. आणि ते ना फुटाणे काढलेले होते, ते फुटाणे मी खात होते. तर चला आता इथं बाकीचं सगळं आवरून झाले. आता हे आर्टिफिशियल प्लांट आहे, ते वरती तर काय असं एवढं छान वाटत नव्हतं म्हणून मग मी इथे शेजारी असा ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. तर इथे छान वाटतंय ना ते प्लांट. आणि त्यानंतर मग थोडंसं फ्रीज वगैरे पुसून घेतलं. फ्रीजच्या कव्हरवरती सुद्धा धूळ वगैरे पडलेली होती, तर मग फ्रीजच्या कव्हरवरची धूळ वगैरे पुसली. आणि त्यानंतर त्याच्यावरसुद्धा मी जे इकडं किचनवरती ठेवलेलं होतं ना आर्टिफिशियल प्लांट, सॉरी आर्टिफिशियल नाही आहे ते, ते रिअलवालंच आहे बरं का प्लांट. माझ्या म्हणजे मी बोलता बोलता बोलून गेले, कारण सारखंच आर्टिफिशियल आर्टिफिशियल चालले, त्यामुळे मग तोंडासारखं तेच राहते. ते रिअलवालं स्नेक प्लांट आहे. तर आता इथं मी छान अशी पुसून वगैरे घेते. तर पुसून वगैरे घेतल्याच्यानंतर मग मी थोडंसं असं नाही का फ्रीजला आपल्या छान असा लुक यावा म्हणून मग मी त्याच्यावर हे बघा हे वालं स्नेक प्लांट आहे, हे ठेवते. फ्रीजवरती ठेवलेलं हे स्नेक प्लांट आणि आज केलेले मांडणी कशी वाटते तुम्हाला कॉमेंट करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.